कृपया पेशंटचं नाव सांगा.
विनोद दगडू पडेकर.
दगडू बडेकर.
विनोद दगडू पडे.
पडे.
कुठून आलात?
कर्जत.
कर्जत. वय किती तुमचं?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. काय त्रास होता तुम्हाला?
ते छातीचा त्रास होता, बी पी वाढला म्हणून गेलो.
बीपी वाढला होता, मग तुम्ही चेक केला
अच्छा, ते बोलले एंजिओग्राफी.
मग? अच्छा, मग अँजिओग्राफी कुठे गेली? इथे गेली का?
शुश्रूषा.
अँजिओग्राफी करून मग अ, तुम्हाला काही ब्लॉकेजेस वगैरे सापडले का?
नाही सांगितलं तर काहीच नाही.
नाही ना?
नाही, तसं काय नाही सांगितलं, पण फक्त एक टेस्ट लिहून दिले, ती फक्त करायला सांगितले सरांनी.
हां. ओके, हां.
ती पण केली तरी चालेल, नाही केली तरी चालेल आपण.
तरी पण कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत आमचे सर आणि आमचे हॉस्पिटल कसं वाटलं?
एकदम व्यवस्थित, मला लय चांगलं वाटलं एकदम, म्हणजे अर्धा आजार माझ्या बराच झाला.
चांगलं वाटलं? <laughs>
ते घाबरलेलं पहिले, बाकी काहीच नाही ते.
अच्छा, बरं. इतरांना तुम्ही काय सांगाल? कर्जतच्या लोकांना काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल?
ते खरोखर चांगला संदेश देणार का तुम्ही जावा आणि तिथे करा ट्रीटमेंट.
हां.
पहिली गोष्ट म्हणजे
कर्जतपेक्षा खरोखर चांगलं आहे, शंभर टक्के.
हां. हां.
हॉस्पिटलची सर्व्हिस खूप छान आहे.
सर चांगलं,
हं.
प्लस राहिला प्रश्न ग्रामीण भागातून येणाऱ्या कस्टमरला सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो पैशांचा. तर तोच प्रश्न इथं आयुष्यमान कार्ड म्हणा किंवा रेशनिंग कार्डच्या याच्या संदर्भात तोही कमी होतो.
पैशांचं, हा. हं.
महत्वाचं म्हणजे डॉक्टर जे सांगतात ते खूप पटवून सांगतात,
हं. खूप चांगलं सांगा.
खूप चांगलं, खूप चांगलं.
खूप चांगलं सांगतात, खूप पटवून सांगतात.
म्हणजे एकदम अ, जे तुम्हाला जे अनुभव आले आमच्यासोबत ते तुम्ही अनुभव ते शेअर केले त्याबद्दल तुमचा धन्यवाद. अ, तुम्ही इथे आलात आणि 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 आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद. हे सरांबद्दल काही बोलायचं असेल तर?
सर खरं खूपच चांगले सर, खूप चांगले, एकदम प्रेमळ
हां.
एकंदरीत सर आमचा पेशंट
स्वभाव.
हं.
नव्वद टक्के घाबरल्यामुळे आजारी झालेला, परंतु सरांनी दिलेला धीर, सरांनी त्यांना दि केलेले जे मार्ग मोलाचं मार्गदर्शन, याच्यामुळे आमचा पेशंट अर्धा त्यांनीच बरा झाला.
हां हां. हं. हां. अर्धा त्यांचं.